पंधरा एप्रिल सोळाशे त्र्याहत्तरला उमराणीला जत तालुक्यामध्ये जे पहिलं युद्ध होतं त्यावेळेला त्या ठिकाणी बहलोल खान हारतो, शरण येतो, दाती तृण धरून क्षमा मागतो की आम्ही परत तुमच्या वाट्याला कधी येणार नाही, तेव्हा आम्हाला काय मारू नका, आम्हाला सोडून द्या, परत आम्ही तुमच्या वाट्यावर येणार नाही. त्यावेळेला प्रत्यक्षात शिवाजी महाराज रायगडावर राज्याभिषेकच्या कारोबारात होते. महाराजांची परवानगी न घेता प्रतापराव गुजरांनी बहलोल खानाबरोबर तह केला आणि त्याला सोडून दिला. बहलोल खान निघून गेला आणि हे सात वीर सामनगड परिसरात येऊन थांबलेले असतात. आणि पुन्हा सहा महिन्यानंतर बहलोल खान बेळगावच्या दिशेने असा आगेकूच करत करत या nesri खिंडीमध्ये स्वतःहून तह धरून बसला आणि आपल्या कारवाया चालू केल्या. त्यावेळेला ही बातमी महाराजांना समजली की बहलोल खान पुन्हा nesri खिंडीमध्ये येऊन आपल्या कारवाया चालू केल्या. तेव्हा महाराज खरबरीत खलेचा देतात आणि बहलोल खान प्रतापराव गुजरांना पाठवतात की बहलोल खान nesri खिंडीमध्ये येऊन आपल्या कारवाया चालू केल्या, तेव्हा तुम्ही उपलब्ध सैन्यानिशी त्याला गर्दीत मिसळून खलास करा, नंतर आम्हाला तोंड दाखवा, नाहीतर आम्हाला तोंड दाखवणे नाही. काय सला तह केला, शिपाईगिरी केली, सेनापतीसारखे वागलात नाही. असा खलिता हातात पडल्यावर ते रागानं पेटून उठतात आणि सामनगडावरून घोड्याला जे तास मारतात, एक तासाभरात त्या ठिकाणी येतात आणि बहलोल खानाच्या वीस हजार सैन्यातनी घुसतात. विसोजी बल्लाळ, विठ्ठल शिंदे, विसोजी पिल्ले वात्रे, सिद्धी हिलाल, कृष्णाजी भास्कर, सरसेनापती प्रतापराव गुजर या सात वीरांचं ह्या ठिकाणी तुंबळ युद्धामध्ये बहलोल खानाच्या या सात वीरांचं बलिदान होतं. त्यावेळेला प्रत्यक्षात शिवाजी महाराजांनी ह्या ठिकाणी साडेतीनशे वर्षापूर्वी बांधलेली समाधी ती जीर्ण आणि जुनी झाल्यामुळं इथली समाधी काढून शिव मंदिरच्या बाजूला काढून ठेवलेली शासनानं लोकांना खास बघण्यासाठी. आणि नंतर दोन हजार सात आठला हे संपूर्ण नवीन बांधून दोन हजार नऊला ह्या समाधीचं लोकार्पण झालं. धन्यवाद.